नमस्कार मित्रांनो, मी तुमची सपना वहिनी. खूप दिवस झाले मी आपल्या चॅनलला कथा अपलोड केलीच नाही. माझ्या कथेची वाट पाहत असाल ना, म्हणूनच मी आज तुमच्यासाठी एक खूप मस्त आणि एकदम मजेदार कथा सादर करायचं ठरवले आहे. अशामध्ये माझी चुलत नणंद ज्योती आमच्याकडे शिक्षणासाठी राहायला आली होती. तिचं वय वर्ष वीस होते. दिसायला गोरी गोमटी नसली तरीसुद्धा ती भरल्या शरीराची मालकीण होती. तिचं सगळं शरीर एकदम सुटलेलं होतं. तिची छाती, तिची कंबर, तिच्या पोटऱ्या, सगळं काही तिच्याकडे अगदी बघतच बसावं असं वाटत होतं. तिच्या गावाकडे कॉलेजची सोय नसावी, ती आमच्याकडेच राहण्यासाठी आली होती आणि आता ते किमान एक वर्षभर तरी आमच्याकडेच राहणार होती. तीन चार दिवस झाले असतील. झाल्यानंतर घरात कोणी नसलं की इकडे तिकडे बघून लगेचच मोबाईल घेऊन ती छतावर जायची आणि छतावर बसून एक घंटा ते दीड घंटा ते बोलत बसायची. मी एक दोन वेळा त्यांना विचारलंसुद्धा, ताई तुम्ही कोणासोबत बोलत असता? परंतु तिने अगदी सहजपणे उत्तर देऊन टाकले की मी माझ्या मैत्रिणीसोबतच बोलत असते. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे जर एखादी मुलगी तिच्या मैत्रिणीसोबत बोलत असेल तर छतावर जायची काहीच गरज नाही. ती माझ्यासमोर बसून पण तिच्या मैत्रिणीला बोलू शकली असती, एवढं तर मला निश्चित समजत होतं. मग माझ्या लक्षात आले की तिचा नक्कीच एखादी बॉयफ्रेंड असावा, ती तिच्यासोबतच गप्पा मारत बसत असेल. सुरुवातीला तर तिच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही, परंतु हळूहळू काही गोष्टी माझ्या नजरेस पडू लागल्या होत्या. एके दिवशी ती व्हिडिओ कॉलवर बोलत बसली होती आणि त्या दिवशी मी अगदी सहज छतावर तिला बोलविण्यासाठी गेले होते. मी जशी छतावर पोहोचले तसं तिचा व्हिडीओ कॉल चालूच होता. तिचं पूर्ण लक्ष तिच्या व्हिडीओ कॉलवरच होतं. मी कधी तिच्या जवळ जाऊन थांबले तिच्या लक्षातसुद्धा आलं नाही. मी तिला हाक मारणार एवढ्यात मा माझी नजर तिच्या मोबाईलच्या स्क्रीनकडे गेली. मी मी जे काही पाहिलं ते पाहून मला आश्चर्याचा धक्काच बसला. कारण मी असं बघितलं असं त्यांच्या मोबाईल स्क्रीनवर एक मुलगा त्यांच्या अंगावर बनियनसुद्धा काढून टाकला होता, उघडा होऊन ज्योतीशी बोलत होता आणि ती तिला इशारेसुद्धा करत होता. तिच्या कानामध्ये हेडफोन घातले असल्यामुळे तो काय बोलत आहे हे मला समजत नव्हते, परंतु त्या दोघांमध्ये बोलणं मात्र व्यवस्थितपणे चालू होते. मी तिथेच बाजूला थांबले, थोडी पाठीमागे सरकले आणि त्या दोघांमध्ये काय बोलणं चालू आहे याबद्दल मी अंदाज लावू लागले होते. अगदी काही वेळातच तो मुलगा त्यांच्या पॅन्टसुद्धा काढून टाकला. मग ज्योतिताईना सुद्धा खाली बसली आणि तिने तिचे पॅन्ट काढायला सुरुवात केली. ज्यावेळी मी सर्व काही माझ्या नजरेनं बघितलं त्यावेळी मात्र मला स्वतःवर विश्वासच बसला नाही. जे काही पाहते ते माझ्या नजरेनंच असा भ्रम असावा असं मला वाटू लागलं होतं. आणि त्यानंतर मी पुढं जे मागे दृश्य पाहत होते त्यानंतर तर माझे हातपाय थरथर कापू लागले होते.
त्या दृश्यामध्ये एवढं भयानक होतं की मी या अगोदर असा व्हिडीओ कॉल कधी पाहिलाच नाही. हळूहळू ज्योतिताई तिच्या अंगावरचे एक एक कपडे काढून टाकत होती. छतावर पण उभी होती एवढंसुद्धा तिला माहीत नव्हते. भीती पण वाटत नव्हती. आणि जसं तसं बघितलं तर एका बाजूने तिचं पण बरोबरच होतं. कारण ही वेळ माझ्या स्वयंपाकाची होती आणि तिच्या तिचा भाऊ पण बाहेरगावी गेल्यामुळे आमच्या दोघांशिवाय घरात तिसरं कोणीच नव्हतं. ज्योतिताईनं तिच्या मिनीस्कर्ट वर केला आणि तिच्या अगदी कॅमेऱ्याच्या कॅमेऱ्यामध्ये बघत होती. जसे कॅमेऱ्यामध्ये म्हणजे तिच्या मोबाईलवर माझी नजर पडली. त्या स्क्रीनवर मला दिसले की ज्योतिताईनं आतून निकर घातली नव्हती. हळुवारपणे तिने मोबाईल बाजूला ठेवला आणि तिथे पडलेली एक वीट तिने उचलली आणि त्यास टेकन दिली आणि मोबाईल लावून ठेवला. आता स्वतःच्या शरीराशी ती खेळू लागली होती. तो समोरचा पण मुलगा तिच्यासोबत सेम टू सेम ज्योतिताईप्रमाणेच करत होता. अंगावरचे सगळे कपडे काढून टाकले होते. डोक्यावर फॅन फिरत होता हे मला समजले. मला स्पष्टपणे दिसत होते तो खोलीमध्ये आहे. परंतु माझी नणंद ज्योतिताई मात्र छतावर होती. बाजूला बसून मी तिचा सर्व खेळ पाहत होते. तिला तीळमात्रसुद्धा तिला कल्पना नव्हती. मित्रांनो, तिचा खेळ रंगात आला होता. आता तिने तिच्या हातातली हाताची बोटं तिच्या पपईवरून फिरवू लागली होती. सुरुवात केली. तिथे थोड्यात अंधार होता त्यामुळे तिची पपई तेवढ्या स्पष्टपणे पुढच्या मुलाला बहुतेक दिसत नसावी. त्या दोघांमध्ये काहीतरी बोलणे झाले आणि तो जो समोरचा बोलणारा मुलगा होता त्याने त्याच्या अंगावर स्वतःचे कपडे घालायला सुरुवात केली. मग ज्योतिताईने सुद्धा बाजूला ठेवलेले कपडे उचलले आणि स्वतःच्या अंगावरती कपडे घालू लागली होती. मोबाईल तसाच आणखीन सुद्धा बाजूलाच ठेवला होता. जसं ज्योतिताई कपडे घालायला सुरुवात केली मी हळूवारपणे तिथून काढता पाय घेतला आणि मी हळूच खाली निघून आले. अगदी दहा मिनिटांनी खाली जाऊन थांबल्यानंतर मी तरी पण छताकडे चाहूल लागलीच होती. मगाशी मी जे काही दृश्य पाहिले होते ते सगळं काही पाहून माझी छाती धडधड करू लागली होती. मला एक भीतीच वाटू लागली होती. काय करावे काय नाही मला समजत नव्हते. ज्योतिताईचा सगळा खेळ बघून माझ्या लक्षात आले की ज्योतिताई कुठल्यातरी पोरासोबत काम चालू आहे. आणि आता ही गोष्ट मी भावाला सांगावी की नाही हे मला मात्र समजत नव्हते. मी पाहिलेल्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगून टाकले तरीसुद्धा तिच्या भावाचा त्यांच्यावर विश्वास असेल की नाही हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मी या घरात नवीन आहे असल्यामुळे मला गप्प गुमान बसून राहावे लागत होते. पुढे आपल्याकडे काही पुरावा सापडला तर मात्र आपण त्या बेसावधपणे तिच्या भावाला हे सगळं काही सांगून टाकावे असे मी माझ्या मनाशी ठरवले होते. आणि मी जरा शांतच बसायचं ठरवले. गुप आणि मी जरा शांतच बसायचं ठरवून गुपचूप परत एकदा छताकडे चालू लागले. जशी मी छतावर जाऊन पोहोचले तसे बघितले की आता सुद्धा ज्योतिताई फोनवर बोलत होत्या. परंतु आता कॉल साधा होता. त्यांनी व्हिडीओ कॉल बंद केला होता. मी मुद्दामच थोडं अंतर लावून ज्योतिताई हाक मारली, ताई या ना लवकर, जेवण तयार आहे. माझा आवाज तिने ऐकला आणि ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, काय वहिनी, झालं का जेवण? स्वयंपाक तयार झाला का? मी तिला म्हणाले, हो झाला ना. चला आता आपण दोघी जेवण करून घेऊ. मला खूप भूक लागली आहे. अगदी जसं की काहीच झालंच नाही अशी ज्योतिताई माझ्यासोबत वागत होती. आम्ही दोघी पण पायऱ्या उतरून खाली आलो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मी ज्योतिताईला म्हणाले, आज मी पण एकटीच आहे आणि तुम्ही पण एकट्याच. तुमचे भाऊ गावाला गेले आहेत. मला एकटीला झोप येत नाही. त्यामुळे आपण दोघी एकत्र झोपायचं का आज? मला तिच्यासोबत झोपायला काही अडचण नव्हती. परंतु ती माझ्यासोबत झोपणार आहे की नाही हे मात्र मला माहीत नव्हतं. तिच्या त्या मित्राला बोलायची जर अडचण होत असेल तर मग ती मात्र माझ्यासोबत झोपायची तयार झाली नसती एवढी गोष्ट मला माहीत होती. विचारल्यानंतर ज्योतिताई गप्पच बसली आणि हळूच मला म्हणाली, वहिनी, तुम्हाला झोप लवकर येते का उशिरा? तिचा प्रश्न ऐकून मला विचारच झाला. माझ्या लक्षात आले की तेवढ्याच चतुराईने मी तिला मी तिला उत्तर दिले की मी म्हणाले, हल्ली माझी तब्येत जरा ठीकच नाही. त्यामुळे मला पडल्याबरोबरच झोप लागते आणि एवढ्या लवकर झोप झोपेच्या आहारी जाते की सकाळी दिवस निघाला तरीसुद्धा मला जाग लवकर येत नाही. काय करावे मला काही समजत नाही. तुमचे भाऊ तर मला खूपच रागवत असतात, एवढी कशी झोपाळू आहेस तू? असं म्हणून हे नेहमीच मला रागराग करत असतात. मी दिलेल्या उत्तरामुळे त्यांच्यावर काय परिणाम होणार आहे हे मला चांगलंच माहीत होतं. जसा मी विचार केला केला होता अगदी तसंच घडलं. ती एकदम खुश झाली. म्हणजे ती लवकर झोपी जाते ही गोष्ट तिच्या फायद्याची होती. मग ती हळूच मला म्हणाली, ठीक आहे वहिनी, आपण दोघीजणी झोपू. तुम्ही पण लवकर झोपा आणि मी पण लवकर झोपते. म्हणून मी विचार केला, मला खूप लवकर झोपायची सवय आहे. आता मला माहीत झालं की ती लवकर झोपी जाते की उशिरा. मी तिला काहीच न बोलता एकदम गुपचूप राहायचं ठरवलं होतं. बोलता बोलता आम्ही जेवण संपवलं आणि ज्योतिताई म्हणाली, ताई तुम्ही जरा बसा, मी अंथरूण टाकते. तशी ज्योती मला म्हणाली, वहिनी, आपण दोघीजणी तुमच्या बेडरूममध्ये झोपू ना, हॉलमध्ये कशाला अंथरूण टाकायचं, तुमच्या बेडरूममध्ये त्याच पलंगावर झोपू. मग मला पण तेच पाहिजे होते. ज्योतिताई रात्री काय काय करते, छतावर जर एवढं करते तर नखरे मग करू शकते तर घरामध्ये एखाद्या बंद खोलीमध्ये किती नखरे करत असेल हे सगळं मला बघायचंच होतं. त्यामुळे मी प्लॅन केला होता. मी ठीक आहे असं म्हणून आम्ही जेवण केलं, भांडे वगैरे सर्व काही आवरलं आणि सर्व व्यवस्थित ठेवून आम्ही दोघी पण झोपण्यासाठी माझ्या बेडरूममध्ये बेडवर जाऊन झोपण्यामध्ये अगदी दहा मिनिट ते पंधरा मिनिट आम्ही दोघी एकमेकीसोबत बोलत होतो. पंधरा मिनिटात मला माहीत झाले की आता ज्योती मला सांगणार आहे मला झोप येत आहे. परंतु तिने मला सांगण्या अगोदरच मीच तिला म्हणाले, ताई ही मला खूप झोप येत आहे, तुम्हाला मोबाईल बघायचा असेल तर तुम्ही मोबाईल बघत बसा, मात्र मी खूप झोप येत आहे, आता मी झोपणार आहे. माझ्या बोलण्यावर ज्योती चेहऱ्यावरचा एकदम तेजच आलं. तिचा चेहरा एकदम खुला होता. सगळं काही माझ्या लक्षात येत होतं, परंतु मी मात्र काहीच बोलले नाही. तोंडावर एक पारदर्शक बेडशीट पांघरून घेतले आणि मी शांतपणे पलंगावर छताकडे तोंड करून पडून राहिले. दहा पंधरा मिनिटांनंतर ज्योतिताईने मला एक हाक मारली आणि ती मला म्हणाली, वहिनी झोपलात का? मला झोप येत नाही. तिचे सगळे नखरे मला समजत होते, परंतु मी तिला काहीच उत्तर दिले नाही. मी तिला काहीच बोलले पण नाही. तरीसुद्धा समजून आले की ती झोपी गेली नव्हती, पण तरीसुद्धा खात्री करून तिने मला मुद्दाम हलवून पाहिलं आणि माझ्या पायावर हलकासा थाप दिली तिने आणि मला म्हणाली, काय वहिनी कशी झोप लागली एवढ्या लवकर, कोणी झोप झोपी जातं का असं? तरीसुद्धा मी एकदम गुपचूप आणि शांतपैकी पडून होते. ज्योतिताई काय करते याच्याकडे माझं लक्ष होतं. मी झोपी गेले आहे हे पुरेपूर खात्री झाल्यानंतर ज्योतिताई परत फोन लावली आणि ती त्याच्या मित्रासोबत गप्पा गोष्टी करू लागली. यावेळेस मात्र तिचा कानाला हेडफोन नव्हता, डायरेक्ट मोबाईलवरती बोलत होती. त्यामुळे तिचा मित्र तिच्या तिला काय बोलत आहे आणि काय चालू आहे हे सगळं मला स्पष्टपणे ऐकू येत होतं. साधा कॉलवर बोलत असताना त्याने तिच्याकडे डिमांड केली की तिला आता म्हणाला, व्हिडीओ कॉल करतो, तू उचल. मग ती ज्योतीसुद्धा त्याचीच वाट पाहत होती. मग ज्योती लगेचच व्हिडीओ कॉल केल्यानंतर दोन तीन मिनिट त्या दोघांनी नॉर्मल बोलणे झाले. तिकडं विचारून विचारला, तुझी वहिनी झोपी गेली का नाही ते बघ आधी, जागी असेल वहिनी, माझी वहिनी लवकर झोपी जाते आणि ज्योतीकडून सांगून टाकले. मग जसं ज्योती त्याला सांगितले तसं ते लगेचच म्हणाला, मग उशीर कशाला करतेस, काढ तुझा टॉप आणि तुझं दूध मला दाखव एकदा. ज्योतीने ठीक आहे म्हणून तसं म्हणून तिने तिच्या अंगावरचा टॉप काढून टाकला, काढायला ठेवला आणि काही मस्त भरलेलं दूध खूपच आकर्षक दिसत होतं. एवढी जरी ती गोरीगुमटी नसली तरीसुद्धा तिचं दूध करडा रंग मी माझ्या पारदर्शक बेडशीटमधून स्पष्टपणे पाहत होते. हळुवारपणे त्यांना तिला सांगितले, त्यातून हळूहळू दाबायला सुरुवात करणार. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ज्योतीने तिच्या दोन्हीही दुधाला हळूहळू दाबायला सुरुवात केली. ती तिकडून मस्त मस्त दूध घेत होता आणि ज्योतीने त्याला ऑर्डर टाकली होती. त्यांना म्हणाली, तू पण तुझी पॅन्ट काढ आणि दणका तो जो मला आहे ते मला दाखव. मगाशी व्यवस्थित मी बघितले नाही, त्यामुळे घरच्या कोणीतरी आलं होतं ना, त्यामुळे सगळं काही व्यवस्थित झालं नाही. त्याचं बोलणं स्पष्टपणे ऐकत होते. त्याच्या अंगावरची पॅन्ट आणि चड्डी सगळी काही काढून टाकला होता आणि ज्योतीला म्हणाला होता, पण ती निकर काढून टाकायला कशाला ठेवली आहेस? ज्योती एकदा माझ्याकडे बघितली, अंदाज घेतली आणि नक्कीच झोप येत आहे ना? मी हळुवारपणे तिने तिच्या अंगावरची मिडीस्कर्ट चेक केली आणि काढून ठेवली. मित्रांनो, कथा खूप मस्त आहे. कथेला पाचशे तरी लाईक झालीच पाहिजे. कथेचा पुढचा भाग लवकरच अपलोड करायला घेणार आहे. मित्रांनो, बाय बाय.